ZUNJAR वार्ता न्यूज, आवाज जनसामान्यांचा.
बघा, आज आम्ही या ठिकाणी हेमंत आप्पा गोडसे यांच्या समर्थनार्थ वर्षा निवासस्थानी आलो होतो. त्या ठिकाणी आज आम्हाला सन्माननीय मुख्यमंत्री महोदय शिंदे साहेब, त्यानंतर भरत गोगावले साहेब, त्यानंतर उदय सामंतजी, त्यानंतर धैर्यशील माने, हे सगळ्यांनी आम्हाला वेळ दिला. त्या ठिकाणी आम्ही नाशिकमध्ये हेमंत आप्पा का पाहिजे, त्यांनी केलेले कामं या संदर्भात आम्ही त्यांना सगळ्यांना स्पष्टीकरण दिलं. सन्माननीय सर्वच मंत्री महोदयांनी आमचं सगळं बोलणं ऐकून घेतलं आणि त्यांनी आम्हाला एक ग्वाही दिली आहे की आम्ही तुम्हाला येत्या 24 तासाच्या आत आपल्याला हेमंत आप्पा गोडसे उमेदवार पाहिजेत, त्याबद्दल आम्ही हेमंत आप्पाच्या बाजूने नक्की आपली बाजू मांडू. आत्ताच इथे देवेंद्र फडणवीस साहेब पण आले, अजित पवार साहेब पण आले. ते आम्हाला बोलले की आता आम्ही त्यांच्याशी चर्चा करून तुम्हाला 24 तासाच्या आत जे काय होईल तेवढं आम्ही तुम्हाला पॉझिटिव्ह न्यूज देऊ आणि त्यांनी आम्हाला तुम्ही पुढे कामाला लागा, त्यांनी अशी आम्हाला त्या ठिकाणी ग्वाही दिलेली आहे.
काय वाटतं, हेमंत गोडसे यांना उमेदवारी मिळेल?
नक्कीच, जसा ज्या विश्वासाने आम्ही शिंदे साहेबांसोबत आलोय, आज जवळपास हेमंत आप्पा गेल्या 20 वर्षापासून राजकारणात आहे आणि एक स्टँडिंग खासदार असताना त्यांनी फक्त आणि फक्त नाशिकच्या विकासासाठी त्यांनी शिंदे साहेबांना पाठिंबा दिला आणि शिंदे साहेबांना त्या गोष्टीची नक्कीच जाणीव आहे. आणि शिंदे साहेबांनी आम्हाला सांगितलेलं आहे की तुम्ही हेमंत आप्पांना तिकडाची जबाबदारी ही तुमची नसून ती माझीसुद्धा आहे, तर तुम्ही या विश्वासाने पुन्हा घरी जा, आम्ही तुम्हाला 24 तासाच्या आत नक्कीच काहीतरी आनंदाची बातमी देऊ, अशी त्यांनी आम्हाला ग्वाही दिली. तर आम्ही नक्कीच त्यांच्यावर विश्वास ठेवून आम्ही 24 तासामध्ये त्यांची वाट बघू आणि येणाऱ्या काळात आम्हाला नक्कीच खात्री आहे की नाशिकची भगवा हा शिंदे साहेब पुन्हा एकदा नाशिकमध्येच आणतील आणि तो आम्ही जोमाने पडतो.
आणखी एक महत्वाचा प्रश्न, तुम्ही जर हेमंत गोडसेंना जर उमेदवारी मिळाली नाही तर
छगन छगन
हां, नाही, मला तर असं वाटत नाही.
तुमची भूमिका काय असणार आहे?
आता मी एक त्यांचा एक सामान्य समर्थक आणि कार्यकर्ता आहे, परंतु ज्याप्रमाणे आप्पांचा आत्मविश्वास आहे आणि ज्याप्रमाणे शिंदे साहेबांनी पण जी काही ग्वाही दिली आहे, तर आम्हाला असं वाटत नाही की आम्ही त्या गोष्टीचा विचार करायला पाहिजे. नक्कीच की नाशिकची उमेदवारी ही शिवसेनेला सुटेल, कारण ज्याप्रमाणे आम्ही तिथे घोषणाही दिल्या आहे की प्रभू रामचंद्राने पावन स्पर्श झालेली नाशिकची भूमी आहे, तर धनुष्यबाण तिथे आलाच पाहिजे, धनुष्यबाण दुसरे कुठे जाता कामा नये, अशी त्यांनी आम्हाला.
आपल्या नाशिकमधून छगन भुजबळांच्या नावाची देखील जोरदार चर्चा रंगली आहे.
बरोबर आहे. आता छगन भुजबळ यांच्याबद्दल सांगायचं ठरलं तर समीर भुजबळ व छगन भुजबळ या दोघांनाही आपण जवळपास समीर भुजबळ यांना 1.75 लाखाच्या मताने आणि छगनराव भुजबळ यांना 2.75 लाखाच्या मताधिक्याने आपण त्यांचा पराभव केलेला आहे. त्याच्यामुळे काही बोलण्यापेक्षा जे रेकॉर्ड सांगताय, रेकॉर्डप्रमाणे तुम्ही जर ते ॲनालिसिस करायची काही गरज नाही, त्या ठिकाणी रिझल्ट बोलला जातो की त्यांचं काय आहे. आणि ज्याप्रमाणे छगन भुजबळ साहेबांनी मनोज जरांगे पाटील यांच्याविषयी जे काही त्यांनी वेडेवाकडे वक्तृत्व त्यांनी केलेलं आहे, तर आपण तो जर विचार केला तर नक्की मराठा समाज त्यांना मतदान करणार नाही.
समजा छगन भुजबळ यांना उमेदवारी जर मिळाली तर तुम्ही त्यांना
काम करणार का?
नाही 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 आम्ही एक आता ही सगळी जिम्मेदारी आमच्या खासदार साहेबांची आहे.
काम करणार का, मदत करणार का?
शेवटी आम्हाला त्यांच्या आदेशाचं पालन करावं लागेल. परंतु एक मराठी माणूस म्हणून जर आम्ही विचार केला तर मग छगन भुजबळ यांना नाशिक नक्कीच नाकारेल.
धन्यवाद.